श्री swami samarth. स्वामी महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज जो मी अनुभव सांगणार आहे तो संगमनेरच्या एका ताईंचा आहे. आपल्यातील काही जणांना वाटतं की महाराजांची सेवा फार कडक असते, एका विशिष्ट पद्धतीने सेवा केली तरच स्वामी प्रसन्न होतील. पण आपले हे सगळे भ्रम तोडणारा आजचा हा अनुभव आहे. स्वामींचं फक्त एकदा घेतलेलं नामसुद्धा त्यांच्यासोबत आपल्याला जोडू शकतं. फक्त अट मात्र एवढीच की ते पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून घेतलेलं असावं. अशाच प्रकारचा अनुभव आज मी तुम्हाला सांगत आहे. तर ताईंच्या शब्दात मी हा अनुभव सांगायला सुरुवात करते. ताई म्हणतात, माझ्या जन्मानंतर मी 5 वर्षाची असतानाच माझी आई मृत्यू पावली. त्यानंतर माझ्या वडिलांनी दुसरं लग्न केलं. माझी जी दुसरी आई आहे तिने कधी माझा छळ नाही केला, पण शेवटी आई जशी माया लावते तसं आमचं नातं कधीच नव्हतं. लहानपणापासून मी चांगली दिसायची, पण काय माहिती 10वी नंतर काय झालं, मला अचानक खूप स्किन प्रॉब्लेम यायला लागले. माझ्या चेहऱ्यावर खूप काळे डाग आणि गाठी येऊ लागल्या. 1-2 डॉक्टरांना दाखवलं, औषधही घेतलं, पण तेवढा काही परिणाम दिसून आला नाही. मी जशी जशी वयात येऊ लागली तसं माझ्या घरच्यांना माझ्या लग्नाची काळजी वाटू लागली. माझ्या या स्किन प्रॉब्लेममुळे माझ्या लग्नात अडथळे येतील असं त्यांना वाटू लागलं. आणि खरं तर तसंच झालं. मला ठिकाणं तर यायचे, पण मला बघून ते नकारच द्यायचे. त्यानंतर एक ठिकाण आलं, त्यांनी होकारही दिला. आमचं काही दिवसात एंगेजमेंटही झाली. पण नंतर त्या मुलासोबत फोनवर बोलता बोलता मला कळलं की तो हे लग्न फक्त त्याच्या घरच्यांच्या फोर्समुळे करत आहे. त्याचं एका दुसऱ्या मुलीवर प्रेम होतं. तो तेव्हा मला म्हणाला की तो लग्नाला नकार नाही देऊ शकत, त्यामुळे तूच हे लग्न तोडून टाक. मी जेव्हा माझ्या घरी हे सांगितलं तेव्हा माझ्या आईने मलाच समजवलं की एकदा लग्न झालं की आज न उद्या तो त्या मुलीला नक्की विसरेल आणि तुमचं सगळं सुरळीत होईल. तू लग्नाला आता नकार देऊ नको, एकतर त्यांनी बदनामी होईल आणि तुझा परत लग्न जुळणंही अवघड होईल. मी खूप रडत होते, पण घरचे ऐकायलाच तयार नव्हते. शेवटी एक दिवस मी सुसाईड करण्याचा प्रयत्न केला आणि मी एवढं मोठं पाऊल उचललं हे पाहून माझ्या घरच्यांनी लग्न मोडलं. कारण या सगळ्या सिच्युएशनमुळे मी खूप डिप्रेशनमध्ये जात आहे असं माझ्या वडिलांना दिसत होतं. माझ्या काळजीपोटी त्यांनी या लग्नाला नकार दिला. त्यानंतर असेच काही दिवस गेले. मला अजून एक ठिकाण आलं. तो मुलगा प्रेसमध्ये जॉबला होता. त्याला खूप कमी सॅलरी म्हणजे फक्त 4000 सॅलरी होती आणि त्याच्या घरात तो एकटाच कमवणार होता. आमच्या घरी फार काही श्रीमंती नव्हती, पण ॲटलिस्ट आम्ही मिडल क्लासमध्ये तरी बसत होतो. पण माझ्या घरच्यांनी मला समजवलं की आज न उद्या सॅलरी वाढेल, पण मुलगा चांगला आहे आणि आता आपली बदनामी पण झाली आहे आधीचं लग्न मोडल्यामुळे, त्यामुळे तू आता याला नकार देऊ नको. घरच्यांच्या समजवण्यामुळे मी लग्नाला तयार झाली. मागच्या वेळेस जो प्रकार झाला त्यामुळे यावेळेस माझी आई मला त्यांच्यासोबत फोनवर पण बोलू नाही द्यायची.
त्यानंतर काही दिवसातच आमचं लग्न झालं. पहिला एक महिना ठीक गेला, पण त्यानंतर हळूहळू घरच्यांचा खरा स्वभाव समोर येऊ लागला. माझ्या मिस्टरांचा स्वभाव खूप विचित्र होता. अतिशय संशयी स्वभावाचे ते होते. मी साधं बाहेर जरी गेली घराच्या तरी त्यांना काहीतरी वेगळंच वाटायचं. मला थोडीसुद्धा चांगली तयारी ते करू द्यायचे नाही, बाहेर कुठे जाऊ द्यायचे नाही. आणि सासूचा स्वभाव पण खूप विचित्र होता. त्यांना सगळं घराचा कारभार आपल्या हातात पाहिजे होता, म्हणून माझं आणि मिस्टरांचं ते सतत त्या भांडण लावून द्यायच्या, पण काही काही ना काही माझ्या विरोधात त्यांना भरवून द्यायच्या. आणि मिस्टरसुद्धा त्यांच्या खूप सांगण्यात ऐकण्यात होते. ते सतत मला बोलायचे, माझ्या दिसण्यावरून, चेहऱ्यावरच्या डाग फोडावरून ते मला खूप टॉर्चर करायचे. असेच काही दिवस गेले आणि त्यानंतर माझ्या मिस्टरांना नाशिकमध्ये एका फायनान्स कंपनीमध्ये जॉब लागला. त्यांना तिथे सॅलरी पण चांगली मिळणार होती. ते नाशिकला राहायला जाणार होते. माझ्या सासूबाईंचं तेव्हा म्हणणं होतं की त्यांनी एकट्यांनीच तिथे जाऊन राहावं, मला इथेच सासरी ठेवावं. त्यांना आधीपासूनच टेन्शन होतं की कुठे सगळं पैशाचा कारभार माझ्या हातात येईल म्हणून त्या माझं आणि माझ्या मिस्टरांचं जुळूच नाही द्यायच्या. पण का कोण जाणे, तेव्हा माझ्या मिस्टरांनी त्याला नकार दिला आणि ते म्हणाले की माझ्या जेवणाचे खूप हाल होतील, त्यामुळे मी हिला सोबत घेऊन जातो, असं तेव्हा ते म्हणाले. आम्ही नाशिकला शिफ्ट झालो. माझ्या मिस्टरांचा स्वभाव वेगळाच होता. ते मला खूपच टॉर्चर करायचे, कधी कधी तर मारायचे सुद्धा. त्यांना काय असं वाटायचं काय माहिती. ते अक्षरशः घरी सामान नाही आणायचे, भाज्या नाही आणायचे, स्वतः बाहेरून जेवून यायचे आणि मी घरी उपाशीच राहायची. एके दिवशी तर मी पीठ पाण्यात कालवून खाल्लं, कारण घरात सिलेंडर संपलं होतं आणि ते त्यांनी भरून पण आणलं नाही. मी माझ्या माहेरी या गोष्टी सांगायला गेली तर ते तिथे कोणीच काही ऐकून घ्यायला तयार नव्हतं. फक्त एवढंच सांगितलं की तुझं आता लग्न झालंय आणि तुला या सगळ्यात जुळवून घ्यावंच लागेल. माहेरून सगळ्या होप संपल्या होत्या. त्याच काळात मी 3 वेळा प्रेग्नंट झाली आणि तिन्ही वेळा माझं मिसकॅरेज झालं. मी माझ्या चुलत जावेसोबत एकदा फोनवर बोलत होती, तेव्हा त्या मला म्हणाल्या की हे सगळं तुझी सासूच करत आहे, त्यांनीच काहीतरी टोना तोटका केला आहे, त्यांची इच्छा नाही आहे तुमचा संसार टिकावा म्हणून, त्यांची इच्छा आहे भाऊजीचं दुसरं लग्न करून द्यावं म्हणून. पण मी त्यावेळेला या सगळ्याकडे काही लक्षच दिलं नाही, कारण मी आधीच खूप मानसिक त्रासात होते. पण माझी चुलत जाऊ मला खूप वेळा सांगायची, मला सतत म्हणायची की काहीतरी उपाय कर याच्यावर, तू सावध तरी हो. पण मी तिकडे लक्षच दिलं नाही. आम्ही जिथे राहायचो तिथे शेजारीच एक ताई राहायच्या. हळूहळू त्यांच्यासोबत माझं बोलणं वाढलं. त्या स्वभावाने खूप छान आहेत. त्यांच्यासोबत मी गप्पा मारायचे आणि एक दिवस त्यांना मी माझ्या सगळ्या सिच्युएशनबद्दल सांगितलं. त्यावर त्या मला म्हणाल्या की सगळ्याच नवऱ्या बायकोचे भांडण होतात, आमचंही होतं, पण तुमचं खूपच टोकाला गेलेलं दिसत आहे. त्या ताई खूप स्वामी सेवा करायच्या. त्या मलाही म्हणत होत्या की तू स्वामी सेवा कर, पण तेव्हा मी त्यांना साफ नकार दिला, कारण माझ्या मिस्टरांचा स्वभाव असा होता ना, माणसाबद्दल सुद्धा त्यांना गरज नसताना तिरस्कार वाटायचा, तर देवाबद्दल आस्था असणं तर दूरच होतं आणि मी करते हे पाहून तर ते अजूनच चिडतील. मग त्या ताईंनी मला सांगितलं, त्या ताई मला म्हणाल्या की तू फक्त एक काम कर, तू चालता बोलता फक्त स्वामींचं नाम घे, फक्त नामस्मरण कर आणि गुरुवारचा एक दिवस उपवास पकड स्वामींसाठी. मला हे करणं काही फार अवघड असं वाटलं नाही आणि मी तसंच केलं. मी चालता बोलता नामस्मरण करणं चालू केलं आणि गुरुवारी उपवास करायची. सकाळी फक्त चहा प्यायची, दिवसभर काहीच नाही खायचं, फक्त नामस्मरण करायचं आणि रात्री उपवास सोडायचा. आता खरं तर मी आणि माझे मिस्टर रात्री सोबतच जेवायला बसायचो आणि कधी कधी तर सकाळी त्यांना डब्यासाठी दिलेली भाजी पण रात्री घेऊन बसायचो जेवायला. त्यामुळे आता मला देवाला नैवेद्य दाखवणं खूपच अवघड होतं आणि त्यांच्यासमोर नैवेद्य दाखवणं तर खूपच कठीण होतं. तरी मी त्यांचं लक्ष नसताना ते इकडे तिकडे कुठेतरी गेलेले असताना ताट वाढून देवासमोर ठेवायची आणि पाणी फिरवायची आणि तेच ताट स्वतः घेऊन बसायची. म्हणजे मला नीट काहीच करता येत नव्हतं, तरी महाराजांनी ते गोड मानून घेतलं. आणि असेच काही दिवस गेले आणि माझा 7वा गुरुवार असेल त्या दिवशी मला मी प्रेग्नंट असण्याची न्यूज कळाली. मला खूप आनंद झाला. मी माझ्या मिस्टरांना हे सगळं सांगितलं तेव्हा ते मला म्हणाले की यात काय, प्रेग्नन्सी जरी राहिली तरी टिकणार थोडी आहे. त्यांनी मला काहीच प्रतिक्रिया दिली नाही, त्यांना काहीही आनंद झाला नाही. महाराजांची मोडकी तोडकी सेवा माझी चालूच होती. असं करत करत 4 महिने झाले. माझी तब्येत ठीक होती आणि यावेळेला गर्भपातही झाला नव्हता. माझ्या मिस्टरांचं मन काय माहिती कसं काय पण हळूहळू बदलत होतं. ते माझी काळजी करू लागले. मला आराम व्हावं म्हणून त्यांनी माझ्या सासूबाईंना नाशिकला बोलवून घेतलं होतं. सासूबाईंना नेहमीप्रमाणे काहीही आनंद नव्हता झाला, पण यावेळेला त्यांनी माझा गर्भपात होईल असं काही केलं नाही. त्या मला त्रास द्यायच्या, पण माझे मिस्टर त्यांना विरोध करायचे. मी प्रेग्नंट आहे म्हणून माझे मिस्टर माझ्यासोबत चांगले वागत आहे असं मला वाटायचं, पण तसं नव्हतं. त्यांचा स्वभावात खरंच फरक पडला होता. माझे असे प्रेग्नन्सीचे 9 महिने निघून गेले. माझ्या मिस्टरांनी त्यात माझी खूप काळजी घेतली. माझ्यासाठी फळं, ड्रायफ्रूट्स आणायचे, मला काही काम करू नाही द्यायचे. माझी डिलिव्हरीही नॉर्मल झाली. खरं तर डॉक्टरांनी मला डिलिव्हरीमध्ये कॉम्प्लिकेशन्स होतील असं सांगितलं, तरी सगळं सुरळीत झालं. त्यानंतर मला एक गोंडस मुलगा झाला आणि त्याच्या जन्मानंतर सगळं चांगलंच होत गेलं. मला जे आधी चेहऱ्यावर काळे डाग होते, फोड होते, तेही डिलिव्हरीनंतर गेलेत. चेहरा आता क्लीन आणि क्लिअर झाला आणि माझ्या मिस्टरांच्या स्वभावातही बदल झाला. आज आमच्या बाळाकडे पाहून आम्ही आनंदात जगतो. सासूबाईचा स्वभाव अजून पण कडक आहे, पण आता मिस्टर त्यांच्या बोलण्यात येत नाही. आज दिवस जे माझे सुखाचे आले ते फक्त स्वामी कृपेने. मी खरंच खूप काही सेवा केली नाही, पण जेवढी पण तोडकी मोडकी सेवा केली ती महाराजांनी गोड मानून घेतली आणि माझ्या पाठीशी उभे राहिले. मला मानसिक बळ दिलं. आज मला त्यांचा खूप आधार वाटतो. त्यांची कृपा होण्यासाठी तुम्हाला खरंच खूप काही करायची गरज नाही, फक्त मनापासून घेतलेलं नामसुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचतं. श्री स्वामी समर्थ.